संगमनेर शहरातील मोहनलाल बन्सीलाल दरडा यांच्याविरुद्ध काही दिवसांपासून सिद्धी पॅकिंग गुळाबाबत सोशल माध्यमातून अपप्रचार सुरू आहे. यातून शहरातील व्यापाऱ्यांची काही जण हेतुपूर्वक बदनामी करीत आहे. त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी संगमनेर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. संगमनेर शहरातील मोहनलाल बन्सीलाल दरडा यांच्यामार्फत एका किरकोळ किराणा विक्री दुकानात भेसळयुक्त गुळ विक्री होत असल्याची तक्रार अहिल्यानगर येथील अन्न आणि औषध प्रशासन विभागाला करण्यात आली होती. त्यानंतर अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकाऱ्यांनी संगमनेरला येऊन दरडा यांच्या सिद्धी शुद्ध नैसर्गिक गुळाची तपासणी केली. त्याचे नमुने शासकीय प्रयोगशाळेमध्ये तपासण्यात आले. त्यामध्ये सदर गुळ हा प्रमाणित असल्याबाबत तपासामध्ये सिद्ध झालाय. त्याचा अहवाल प्रमाणपत्र अन्न आणि औषध प्रशासनाकडून संबंधित व्यापाऱ्यांना प्राप्त झालाय. तरी देखील काही जण विनाकारण दरडा यांना त्रास देत आहेत. दरडा बंधूंच्या बदनामीविरुद्ध कायदेशीर मार्गाने न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्धार त्यांनी केला असून यापुढे हेतुपूर्वक जर व्यापाऱ्यांची कोणी विनाकारण बदनामी करत असेल तर त्याच्याविरोधात संगमनेर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा व्यापारी असोसिएशनच्या वतीनं देण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी संगमनेर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कासट, उपाध्यक्ष सुमेध संत, सेक्रेटरी शरद गांडोळे, ओमकारनाथ भंडारी, गोपाल पडतानी, ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, सुमतीलाल दरडा, संतोष दरडा, विलास दरडा, वैभव दरडा, गुरुनाथ बापते, विशाल पडतानी, आनंद दरडा, आशिष राठी, रवी धात्रक, नितीन गुंजाळ, सचिन शिंदे, सुजित खटोड, गिरधारी असावा, प्रकाश वालझाडे, प्रशांत कासट, सचिन राठी यांच्यासह संगमनेर शहरातील व्यापाऱ्यांनी दिला आहे.
सगळे किराणा व्यावसायिक हे उच्च प्रतीचा आणि चांगल्या दर्जाचा माल विकत असतात आणि आताच मोहनलाल बन्सीलाल दरडा यांच्या गुळाचे सॅम्पल हे उच्च प्रतीचे आले आहे. त्यांचे प्रमाणित सगळे अहवाल आले असताना कोणी उपोषणाला बसत असेल आणि त्यानंतर हा त्रास देत असेल तर व्यापारी असोसिएशन हे कदापि सहन करणार नाही. ब्लॅकमेलिंग हे होऊन देणार नाही संगमनेरामध्ये. त्याचप्रमाणे आपले अन्न पुरवठा अधिकारी यांनी आपल्याला फार मदत केली, वेळोवेळी आपल्याला ते मदत करतात आणि आपल्याला तेवढं सहकार्य त्यांचं आपल्याला लाभतं. अन्न सुरक्षावाले हे कायदेशीर कारवाई करत असतात. धन्यवाद.
आणि सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीचं एक मोठं आंदोलन या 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 परिस्थितीत उभं केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी आम्ही आज आमदार अमोलजी खताळ यांच्याकडे आलो, त्यांना निवेदनही दिलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतल्या. आणि व्यापाऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने आश्वस्तही त्यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जे काही वातावरण आहे पब्लिकमध्ये, ज्या दुसऱ्या कोणी येऊन लोकांना ब्लॅकमेल करण्याचा जो काही धंदा आहे तो बंद व्हावा अशा पद्धतीची भावना व्यापार क्षेत्रातून आहे. तर या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि या आम्हा सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल. आणि सिद्धी कोळवर जी मीडिया ट्रायल झालेली आहे ती मीडिया ट्रायल नाही, याच्यातले पॉझिटिव्ह माहिती घेऊन याच्या पॉझिटिव्ह न्यूज देखील आपण दिल्या पाहिजे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
तर याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी देखील यावर आपलं म्हणणं मांडलं.
च्या वतीने व्यापारी बंधू भेटीसाठी आले होते. व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत मी सुद्धा वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल, कार्यक्रमातून असेल सांगितलं होतं. आणि मागील काही वर्षापासून संगमनेरमध्ये एक प्रथा पडलेली आहे व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याची. व्यापारी जर कोणी चुकीचं वागत असेल तर कारवाई झाली पाहिजे, परंतु ब्लॅकमेलिंग करून स्वतःचा तुंबड्या भरण्याचा काही लोकांचा कार्यक्रम इथं सुरू आहे अशा काही तक्रारी यापूर्वी माझ्याकडे आल्या होत्या. आणि आज जे गुळ रॅपिंग संदर्भातला विषय असेल किंवा इतर बाबतीत सुद्धा ज्या काही तक्रारी आल्या त्या तक्रारी अतिशय गंभीर स्वरूपाच्या असून आज व्यापारी सर्व सहकाऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की यापुढे कुठल्याही व्यापाऱ्याला जर कोणी ब्लॅकमेल करत असेल, त्रास देत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे. त्यांच्या पाठीशी 100% महायुतीचं सरकार आणि संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे. हे करताना आपण सुद्धा सर्वांनी काळजी घ्या. मला विश्वास आहे, खात्री आहे की संगमनेरची बाजारपेठ तुम्ही लोकांनी त्यागातून, परिश्रमातून, शून्यातून उभी केलेली बाजारपेठ आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही लोक चांगल्या पद्धतीने काम करताय आणि अधिकारी सुद्धा काही जर अशा चुकीच्या प्रवृत्तीला, चुकीच्या व्यक्तींना पाठबळ देत असतील तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्यात येईल, त्यांना समज देण्यात येईल. यापुढे संगमनेरातील व्यापाऱ्यांना कुणीही वेठीस धरू नका. जर वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांना उत्तर माझ्या स्टाईलमध्ये, महायुती स्टाईलमध्ये आम्ही त्यांना उत्तर देऊ. आणि पुन्हा व्यापाऱ्यांना सांगतो, चांगल्या पद्धतीने आपला व्यापार संगमनेरात फुलतोय. आता सणाचे उत्सवाचे दिवस आहेत, त्यामुळे अशा बॅड लोकांना
जीएसटी कमी केला, जीएसटी कमी केला आहे.
अजिबात काही घाबरू नका. केंद्रातील मोदी सरकारपासून तर जी कालपर्यंत खंत होती संगमनेरला, संगमनेरातील आमदार सुद्धा आता आपला झालाय. त्यामुळं तुमचा हक्काचं कार्यालय, तुमचा हक्काचा माणूस तुमचा आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. जे कोणी त्रास देईल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईबाबतच्या सूचना सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला असेल, अन्न सुरक्षा विभागाला असेल, त्यांना दिलेल्या आहेत. फक्त व्यापाऱ्यांनी एकजूट अशीच राहून द्या.
आपल्यातील एकजूट सुद्धा महत्वाची आहे. आता माझ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संगमनेर आता जे दहशतमुक्त भयमुक्त म्हणतोय आम्ही, तर ते झालं पाहिजे, यासाठी तुमचा सुद्धा पुढाकार आला पाहिजे. तर निश्चित तुम्ही सगळे आम्हाला साथ द्याल याची खात्री आहे. धन्यवाद.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.